हे बघा, मी लावलेलं हे झाड. आता आपण जसं एक बी रुजतो आणि त्याचं भलं मोठं एक वृक्ष होतो, त्या पद्धतीने एक बी रुजवली होती आंब्याची. त्याचा हा इतका मोठा आंब्याचं झाड झालं. त्याला इतक्या कैऱ्या येतात, कितक्या कैऱ्या, तर बारीक ती कैरी कशी म्हणजे बी टाकल्यावर जसं झाड मोठं होतं त्याचप्रमाणे त्या झाडाला कैरी बारीक येते, मग मोठी मोठी होत चालते. तर तसं आपलं आयुष्य असतं, आपण लहानचं मोठं मोठं होत चालतो. आपण ज्या ज्याप्रमाणे वयाने दुर्ग म्हणजे वय वाढत जातं त्याचप्रमाणे झाडाचंसुद्धा वय वाढत जातं आणि झाड मो झाडसुद्धा म्हातारं होतं आणि आपणसुद्धा म्हातारं होतो आयुष्यात, असं आहे. पण कधी बी आपण लावताना गोडच झाड लावावे. तर गोड झाड लावले तर गोड फळं खायला भेटतात. जर आपण लिंबुळ्या लावल्या तर मग लिंबुळ्या खायला भेटतील का? नाही, कारण कडू झाड लावलं तर कडूच फळं येणार त्याला. पण मग नेहमी याच्यासाठी आपण आहे ना गोडच झाड लावायचं, म्हणजे गोडच फळं येणार. आणि जर आपण जसं लेकराला लहानसं मोठं करतो आणि आपल्याला असं वाटतं लेकरू कोणी बी मोठं झालं मुलगं आणि मग ते आपल्याला कमवून आपल्या हातात देईन, मोठं होईन. तसंच प्रमाणे आपल्याला झाड लहानसं मोठं करणं, त्याला फळं येणं आणि ते फळं आपण एक फळाची वाट बघणं आणि मग असं वाटतं का आता ही फळं येतील, आपल्याला खायला भेटतील. मग त्यासाठी आपण गोडच फळं लावायचे, कधीही आपण कडू फळांचे झाडं लावायचे नाही. तर आंब्याचीच बी खवायची, लिंबोळ्याची बी खवायची नाही. म्हणजे आंब्याची बी खवली तर गोड फळं येतील आणि लिंबोळीची बी क खवली तर त्याचे कडू फळं येतील. तर ह्याच्यासाठी कोणासाठी बी आपण योग्य म्हणजे चांगले सकारात्मकच विचार करायचे. कोणाचं बी सबका मंगल हो, सबका भला हो असं सोचायचं, कधी कोणाचं वाईट सोचायचं नाही. तर आपण जर सगळ्यांचं मंगल केलं तर आपलंसुद्धा मंगल होतं. तर याच्यासाठी बघा मी लावलेलं हे आंब्याचं झाड, आता मी याचे दरवर्षी फळं खाते आणि इतरांना बी वाटते. कधी कोणाकडून एक रुपया घेत नाही. पंधरा वर्षापासून हे झाड मी लावलेलं आहे. मी लावलेलं माझं हे आंब्याचं झाड. झालं का बरोबर?